नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक कणखर, स्पष्टवक्ते आणि विकासाभिमुख नेतृत्व असणारे अजित अनंतराव पवार यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. बारामतीपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास राज्याच्या सत्तेच्या केंद्रस्थानी कसा पोहोचला हे टप्प्याटप्प्याने पाहूया. वैयक्तिक जीवन. अजित अनंतराव पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील देवलाली प्रवरा येथे झाला. त्यांचे वडील अनंतराव पवार हे शरद पवार यांचे बंधू आणि एक प्रभावी समाजसेवक होते. अजितदादांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण त्यांच्या मूळ गावी आणि परिसरात झाले. एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांचा विवाह सुनेत्रा पवार यांच्याशी झाला. त्यांना दोन मुले, पार्थ पवार आणि जय पवार ही आहेत. शिक्षणानंतर त्यांनी बी कॉम ही पदवी पूर्ण केली अशी माहिती उपलब्ध आहे. राजकीय प्रारंभ. अजित पवार यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्येच त्यांनी कोऑपरेटिव्ह शुगर फायनान्स बोर्डाच्या संचालक मंडळाचे सदस्य म्हणून काम केले. हे काम त्यांच्या नेतृत्व कौशल्याचे पहिले पाऊल ठरले. संसद आणि विधानसभेतील प्रवेश. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक जिंकली आणि संसद सदस्य म्हणून प्रवेश मिळवला, पण त्यानंतर त्यांनी तुरंत राजीनामा दिला होता, कारण त्यांच्या मनात राज्य शासनाच्या कामात अधिक प्रभाव पाडण्याची प्रेरणा जागी झाली. म्हणून त्यांनी विधानसभेवर लक्ष केंद्रित केले आणि एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत एकूण नऊ वेळा बारामती विधानसभा मतदारसंघातून सातत्याने निवडून येत राहिले. महत्त्वाची राजकीय पदे आणि अनुभव. अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या प्रशासनावर आपला स्पष्ट ठसा उमटवला. त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून तब्बल सहा वेळा जबाबदारी पार पाडली. हा एक ऐतिहासिक विक्रम मानला जातो. त्याशिवाय त्यांनी अर्थ विभाग, जलसंपदा विभाग, ग्रामीण विकास विभाग या महत्त्वाच्या खात्यांचे मंत्री म्हणून नेतृत्व केले होते. तसेच त्यांनी पुणे आणि आसपासच्या जिल्ह्यांच्या विकासासाठी पालकमंत्री म्हणून काम केले आहे. त्यांचे प्रशासकीय नियोजन आणि निर्णय क्षमता पुणे, पिंपरी चिंचवड आणि पश्चिम महाराष्ट्रासारख्या विभागांमध्ये विशेष लक्ष वेधणारे राहिले. पक्ष आणि सत्तेतील भूमिका. सुरुवातीपासूनच अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महत्त्वाचे नेते होते, ज्याचे नेतृत्व शरद पवार करत. दोन हजार तेवीस मध्ये पक्षात मोठी फूट पडल्याची घटना घडली. या बदलांमुळे त्यांनी स्वतःचा स्वतंत्र गट स्थापन केला आणि त्या गटाने राज्यातील सत्तेच्या समीकरणात महत्त्वाची भूमिका बजावली. निवडणुकीतील यश. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाने एकूण एक्केचाळीस जागा जिंकून आपली राजकीय ताकद पुन्हा सिद्ध केली.
या यशाने राज्यातील सत्तेच्या खेळात त्यांचे स्थान अधिक भक्कम झाले. विकासकार्य आणि योगदान. अजित पवार यांना विकासाभिमुख नेता म्हणून ओळखले जाते. त्यांच्या प्रयत्नांनी खालील प्रकल्पांना जोर मिळाला. मेट्रो प्रकल्प, पुणे आणि परिसरातील वाहतूक समस्या सोडविण्यासाठी. आधुनिक रस्ते आणि वाहतूक मार्ग, यात त्यांनी ग्रामीण आणि शहरी भागांना जोडले. जलसंधारण प्रकल्प, यातून त्यांनी पाण्याच्या संकटाला जबाब दिला. शहरी विकास योजना, यातून त्यांनी पिंपरी चिंचवड आणि आसपासच्या भागात विकास कामे केली. या त्यांच्या कामामुळे स्थानिक स्तरावर विकासकामांना विशेष लक्ष देणारा नेता, तसेच त्यांना कामाचा माणूस म्हणून ओळख मिळाली. आर्थिक माहिती. निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार अजित पवार यांच्या एकूण मालमत्तेत अनेक कोटींची नोंद होती. यात समावेश होता बँकेत ठेवलेल्या जमा निधी, शेअर्स आणि बॉन्ड्स आणि इतर गुंतवणूक, तसेच अचल संपत्ती म्हणून शेती जमीन आणि इतर स्थावर मालमत्ता. ही माहिती त्यांच्या आर्थिक पारदर्शकतेची एक झलक देणारी आहे. निधन बाबतचा स्पष्ट उल्लेख. सध्या काही माध्यमांमध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विमान अपघातात त्यांचे निधन झाल्याच्या बातम्या आल्या. मुंबईहून बारामतीकडे जाताना चार्टर्ड लिअरजेट विमान अपघातात त्यांचा अंत झाला. राजकीय वारसा आणि महत्त्व. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी, निर्णायक आणि विकासमुखी नेते होते. त्यांच्या जाण्याने राज्यात मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. येणाऱ्या काळात आता पक्ष आणि सत्तेच्या समीकरणात मोठे बदल अपेक्षित आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक योजनांचा अंमल झाला आणि प्रशासन कार्यक्षम राहिले. महाराष्ट्र सरकारने त्यांच्या स्मरणार्थ तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. शेवटी सारांश आणि श्रद्धांजली. ते उपमुख्यमंत्री, मंत्री आणि प्रशासकीय नियोजक म्हणून कायम स्मरणात राहतील. अजित अनंतराव पवार यांचा प्रवास बारामतीपासून राज्याच्या उच्च सत्तापर्यंत हे महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे राजकीय शैक्षणिक उदाहरण आहे. त्यांची कार्यशैली, विकासासाठी प्रतिबद्धता आणि निर्णयक्षमता या गुणांमुळे ते राजकीय इतिहासात एक उल्लेखनीय व्यक्तिमत्व म्हणून कायम राहतील. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे पर्व संपले. अशा या राजकारणी दादा माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली.